प्रेमप्रकरणातून नवऱ्याची ओढणीने गळा आवळून हत्या, पोलिसांनी उघड केला खळबळजनक कट. नागोठणे, रोहा, रायगड. उपसंपादक संजय गायकवाड. रायगड जिल्ह्यातील नागोठणे परिसरात एका तरुणाची त्याच्याच पत्नीने प्रेम प्रकरणातून ओढणीने गळा आवळून हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या आधारे अवघ्या काही दिवसात हे गूढ उकलले आहे. मयत तरुणाचे नाव कृष्णा नामदेव खंडवी, वय 23 वर्ष, राहणार गवळवाडी, पोस्ट पाबळ, तालुका पेण, जिल्हा रायगड असे आहे. तो अचानक बेपत्ता झाल्याची तक्रार मनुष्य मिसिंग क्रमांक 27/2025 नागोठणे पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. सुरुवातीला कोणताही ठोस पुरावा हाती न लागल्याने पोलिसांनी नागोठणे शहरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज तपासले. त्याचबरोबर मयत कृष्णाच्या मोबाईलचा CDR, call detail record मिळवून त्यांचे तांत्रिक विश्लेषण करण्यात आले. या विश्लेषणातून काही संशयित मोबाईल नंबर समोर आले आणि त्या आधारे पोलिसांनी तपासाची दिशा बदलली. या तांत्रिक तपासाद्वारे पोलिसांना आरोपींचा ठावठिकाणा नाशिक जिल्ह्यात लागला. त्यानंतर पोलिसांनी नाशिकमध्ये छापा टाकून मयताची पत्नी दीपाली अशोक निरगुडा, वय 19 वर्ष, मोहाचीवाडी, पोस्ट पाबळ, तालुका पेण, तसेच तिचा प्रियकर उमेश सदू महाकाळ, वय 21 वर्ष, बारीमाळ, पोस्ट ओझरखेड, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक या दोघांना अटक केली. त्यांच्यासह आणखी एक आरोपी सुप्रिया प्रकाश चौधरी, वय 19 वर्ष, राहणार आडगाव देवळा, पोलीस स्टेशन शिरस्ता, जिल्हा नाशिक हिलाही पोलिसांनी ताब्यात घेतले. प्राथमिक चौकशीतून उघड झाले की दीपाली आणि उमेश यांच्यात गेली 2 वर्ष प्रेमसंबंध होते. या नात्यात अडथळा ठरणाऱ्या पती कृष्णाची हत्या करण्याचा कट या दोघांनी रचला. त्यानुसार दीपालीने ओढणीने नवऱ्याचा गळा आवळून त्याचा जीव घेतला आणि नंतर त्याला बेपत्ता दाखवून गुन्हा लपवण्याचा प्रयत्न केला. या संपूर्ण प्रकरणाचा तपास नागोठणे पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. तपासात रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आचल दलाल, अप्पर पोलीस अधिकारी अभिजित शिवतरे, रोहा उपविभागीय पोलीस अधिकारी प्रसाद गोकुळ यांचे मार्गदर्शन लाभले. तपास पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक सूरज पाटील, पोलीस उपनिरीक्षक नरेश खेडकर, ग्रे पोलीस उपनिरीक्षक महेश लांगी, पोलीस हवालदार प्रशांत भोईर, चंद्रशेखर नागावकर, मनीषा लांगी तसेच महिला पोलीस कॉन्स्टेबल दीपा पाटील आणि प्रकाश हंबीर आदींचा समावेश आहे. सध्या सर्व तिन्ही आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. या हत्येमागील नेमका हेतू, योजना आणि इतर कोणाचा सहभाग आहे का याबाबत पोलिसांचा तपास सुरू आहे. Maharashtra Police News 24, शोध सत्याचा, त्याला वास्तवाची धार.
कुलकर्णी साहेब, नागोठणे हद्दीमध्ये एक आदिवासीचं मृतदेह आपल्याला आढळला. काय नेमका प्रकार होता?
दिनांक 11/10/2025 रोजी पोलीस ठाण्याला नामदेव गोरा खंडवी यांनी मिसिंग कंप्लेंट दाखल केली की त्यांचा मुलगा कृष्णा खंडवी हा 10/10 तारखे 10/10/25 म्हणजे आदल्या दिवशी 9 वाजल्यापासून घरातून आधार कार्ड बनवण्यासाठी गेलेला आहे, तो अद्यापपर्यंत मिळून आलेला नाही. त्या अनुषंगाने मिसिंग दाखल झाल्यानंतर आम्ही तपास सुरू केला. तपास सुरू केल्यानंतर समजले की सदरचा इसम जो आहे, मिसिंग इसम, याचा मोबाईल बंद आहे. मोबाईलचं लोकेशन त्याचं पाली हद्दीमध्ये येत होतं. तिथं जाऊन आम्ही तपास केला, परंतु तो मिळून नाही आला. मग CDR analysis आणि बाकीचे वैज्ञानिक तपास याच्या आधारे आम्हाला त्याच्या मोबाईलमध्ये सुप्रिया चौधरी हिचा मोबाईल क्रमांक मिळाला. सुप्रिया चौधरी ही राहणार त्र्यंबकेश्वर, नाशिक, आडगाव देवळा. आडगाव देवळाची असल्या कारणाने ती सदर ठिकाणी टीम रवाना केली. तिच्याकडे चौकशी केली. तिचे सांगणे संशयास्पद वाटले, त्यामुळे तिला ताब्यात घेतले असता तिनं सगळे खरं खरं सांगितलं आणि त्याच्यातून उमेश सदू महाकाळ आणि ती दिनांक 10/10/2025 रोजी नागोठण्याला आलेले होते आणि या दोघांनी मैताची पत्नी दीपाली अशोक निरगुडा याच्यासह कट कारस्थान रचून सदर मयत आपले जे कृष्णा खंडवी आहे त्यांच्याशी एक खोटे इंस्टाग्रामचे अकाउंट तयार केले पायल वारगुडे नावाचे. 13 सप्टेंबर 2025पासून या अकाउंटवरून पायल वारगुडे बनून ही सुप्रिया त्याच्याशी बोलायची आणि त्याला प्रेमाचे आणि विविध गोष्टींचे आमिष द्यायची, त्याच्यातून प्रेमाचे शरीरसंबंधांचे असे आमिष द्यायची आणि मग त्याच्यातून तो वाहवत गेला आणि तिच्याशी तो बोलायचा. यांनी तपास भरकटवण्यासाठी त्याच्यामध्ये वेगवेगळ्या 2-3 लोकांकडचे स्कॅनर याला पाठवले उमेशला, कृष्णा खंडवीला आणि त्याच्यामधून 2000 रुपये, कधी 800 रुपये, कधी 60 रुपये, कधी 200 रुपये असे स्वीकारले. आणि मग यांनी या तिघांनी मिळून हे पूर्ण कट कारस्थान रचून दिनांक 10/10/25 रोजी उमेश आणि सुप्रिया हे नागोठणे पोलीस ठाणे हद्दीतील बसस्टँडवरती आले. तिथून कृष्णाला सुप्रिया हिने सांगितल्याप्रमाणे आपण कुठेतरी जंगल भागामध्ये भेटू, वेळ घालवू म्हणून ती त्याला घेऊन गेली वासगावच्या जंगलामध्ये. त्या ठिकाणी उमेशने तो गाफील असताना पाठीमागून त्याच्या गळ्याभोवती ओढणीचा फास आवळला आणि तो त्याला गळा दाबून त्याला ठार मारले. ठार मारल्यानंतर तो निश्चित पडल्यानंतर त्याची खातरजमा करण्याकरता मयताच्या उजव्या पायाची लेस, बुटाची लेस सोडली, परत त्याच्या गळ्याभोवती आवळली आणि त्याला गाठ मारून ठेवली. त्याचप्रमाणे मैताची बायको ही नर्सिंग करते. तिने त्याला सांगितले की ही बॉडी ओळखू येऊ नये यासाठी त्याच्या तोंडावरती त्यांनी कोणते तरी ॲसिड द्रावक केमिकल तोंडावरती, हातावरती आणि छातीवरती टाकलेले होते. मयत झाल्यानंतर उमेशने टाकले आणि सुप्रिया ही वॉचिंगचं काम करत रस्त्यावरती उभी होती. त्यानंतर ते नाशिकला निघून गेले. अशा प्रकारे त्यांनी मयत कृष्णा खंडवी याचा संगनमताने कट रचून प्रेमाच्या खोट्या जाळ्यामध्ये फसवून खून केला.